तर मुंबईतील वेव्हज शिखर परिषदेची यशस्वीपणे सांगता झाली आहे. या परिषदेमध्ये 77 देश सहभागी झाले. 1328 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. जागतिक स्तरावरील सर्जनशील आशय निर्माते, मनोरंजन विश्वातील नामांकित उद्योग कंपन्या, VFX पासून गेमिंग पर्यंत विविध क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञान हे सगळं एका छताखाली आणणाऱ्या मुंबईतील वेव्हज शिखर परिषदेची रविवारी यशस्वीपणे सांगता झाली. 1 ते 4 मे दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या आगळ्या वेगळ्या वेव्हज परिषदेत 77 देशांनी आपला सहभाग नोंदवला. तर यामध्ये 2025 वेव्हज अशा विविध उपक्रमांतर्गत मनोरंजन क्षेत्रातील विविध व्यावसायिकांच्या एकत्रित भेटीतून 1328 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच मनोरंजन क्षेत्रासाठी ही मोठी उलाढाल आपण मानू शकतो. या वेव्हज परिषदेमुळे वेगवेगळ्या देशातील 77 देश या वेव्हज परिषदेत सहभागी झाले होते. मोठमोठ्या घोषणा देखील या वेव्हज परिषदेमध्ये करण्यात आल्या. 1 ते 4 मे दरम्यान जिओ वर्ल्ड सेंटर मुंबई या ठिकाणी या वेव्हज शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या वेव्हज परिषदेचं उद्घाटन देखील झालं आणि त्यानंतर या वेव्हज परिषदेच्या माध्यमातून मनोरंजन, गेमिंग, VFX क्षेत्रासाठी मोठमोठ्या घोषणा देखील करण्यात आल्या. त्यामुळे एकंदरीतच या वेव्हज परिषदेचं आता मनोरंजन क्षेत्रासाठी मोठा फायदा झाल्याचं पाहायला मिळतंय. काल वेव्हज शिखर परिषदेची यशस्वीपणे सांगता झाली. या परिषदेत 77 देश सहभागी झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, वेव्हज परिषदेची सांगता झाली आहे, तब्बल 1328 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघितलं वेव्स कार्यक्रमाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं आणि आपण बघितलं वेव्स याचा कार्यक्रम बांद्रा येथे जिओ वर्ल्ड सेंटर येथे आयोजित करण्यात आलेलं होतं आणि हा 4 दिवसाचा कार्यक्रम होता आणि यामध्ये आपण बघितलं तर 77 देशांनी सहभाग घेतलेला होता आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करार देखील झालेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे करार केलेले आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं मोठ्या प्रमाणात उलाढाल देखील झालेली आहे. आपण बघितलं 1300 कोटीची रुपयांची उलाढाल मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि आपण बघितलं मनोरंजन विश्वातील नामांकित उद्योग कंपन्या तसंच VFX मार्फत गेमिंग पर्यंत विविध क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञान हे सगळे एका छताखाली आणणाऱ्या वेव्स परिषद होतं आणि आपण बघितलं याची सांगता रविवारी ही यशस्वीपणे सांगता झालेली आहे आणि आपण बघितलं हे 4 दिवसाचा कार्यक्रम होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक देखील आलेले होते, तसंच वेगवेगळ्या देशांतून देखील या ठिकाणी नागरिक हे आलेले होते आणि आपण म्हणजे या ठिकाणी प्रत्येक एक स्टार बनवण्यासाठी सक्षम बनवणारी लोक चळवळ ही त्याप्रमाणे त्या ठिकाणी होती आणि या ठिकाणी आपण जागतिक पातळीवर.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच मनोरंजन क्षेत्रासाठी ही मोठी उलाढाल आपण समजू शकतो. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.